नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल परवा म्हणजे 10 तारीखला अपेक्षेप्रमाणे ठरलेल्या मुदतीत विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 16 आमदारांच्या किंवा एकूणच शिवसेनेच्या 54-56 आमदारांच्या बाबतीत पात्रता अपात्रता या विषयावरचा निकाल देऊन टाकलेला आहे आणि कोणालाही अपात्र केलेलं नसल्यामुळे दाद मागायला सुप्रीम कोर्टात जायचं तर कशाच्या आधारावर जायचं हा पेच उद्धव ठाकरे यांच्यासमोर निर्माण करून ठेवलेला आहे. कारण कोर्टामध्ये जायचं तर तुमच्यावर अन्याय झाला पाहिजे, मी पात्र असताना मला अपात्र ठरवलं म्हणून तुम्ही दाद मागायला जाऊ शकता. तुम्हाला आठवत असेल तर आशिष शेलार आणि भाजपच्या 12 आमदारांना 1 वर्षासाठी विधानसभेतून निलंबित करण्यात आलं, ज्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती आणि त्यांची अपात्रता किंवा निलंबन सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं. पण इथे जर कुठल्याही गटातल्या आमदारांना अपात्र ठरवलेलं नसेल आणि त्याची आमदारकी काढून घेतली गेली नसेल तर त्याने दाद कशावर मागायची? नाही नाही, माझी आमदारकी राहिली पाहिजे होती पण त्यांची आमदारकी शिल्लक ठेवली आहे आणि हा माझ्यावर अन्याय आहे म्हणून मी सुप्रीम कोर्टात कसा काय जाऊ शकतो? त्यामुळे अतिशय जर चतुराई केली असेल अध्यक्षांनी तर ती हीच केली की कोणालाही अपात्र केलं नाही, त्यामुळे सुप्रीम कोर्टात जाण्याची दारं बंद करून टाकलेली आहेत. बाकी तांत्रिक मुद्द्यावर जाता येईल तो विषय वेगळा आहे, पण एक या निकालाचा परिणाम एक गोष्ट म्हणून लक्षात घेतला पाहिजे की याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल, महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा काय परिणाम होईल आणि त्यावर चर्चा चालू आहे. रस्त्यावर कोणालाही भेटेल त्याला तुम्हाला काय वाटतं काय होईल, आता रस्त्यावरचा सामान्य माणूससुद्धा राजकारणाचं विश्लेषण करत असता आणि त्यांनी कोणाला मुलाखत देऊन, कॅमेऱ्यावर मुलाखत देऊन जर निवडणुकीचे निकाल लागत असते तर निवडणुकीचं एवढं मोठा आयोग वगैरे नेमायची गरज नव्हती, पण तो विषय बाजूला ठेवा मित्र. या निकालाचा राजकीय परिणाम काय होईल आणि माझ्या मते तो उद्धव ठाकरे यांना किती धक्का देणार असेल याचा विचार अजून झालेला नाही, अजून झालेला नाही.
जे ठाकरे यांच्याकडे राहिलेले अजूनही 14-15 आमदार आहेत आणि जे अजूनही निष्ठेने किंवा गरजेमुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिलेले गटप्रमुख, विभाग प्रमुख, माजी नगरसेवक मुंबई वगैरेचे कुठले असतील ते, हे आता एवढं सगळं शिक्कामोर्तब झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे राहतील का, हा विचार करणं आवश्यक आहे. आणि या विषयात म्हणालात तर गौप्यस्फोट म्हणा किंवा वेगळी ब्रेकिंग न्यूज म्हणा माझ्याकडे आहे, ती अशी आहे की गेले काही महिने म्हणजे 4-5 महिने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात राहिलेले 4 आमदार आणि जवळजवळ 30च्या आसपास मुंबईचे माजी नगरसेवक हे शिंदे यांच्या गोटात जायला उतावळे झालेले होते, प्रयत्न करत होते. पण एकनाथ शिंदे यांनी अतिशय ठामपणे त्यांना सांगितलं, तुम्ही सध्या तरी उबाठामध्येच राहा, जोपर्यंत विधानसभेच्या अध्यक्षांकडून या आमदार अपात्रतेच्या विषयावर अंतिम निर्णय येत नाही आणि विधानसभेच्या अध्यक्षांकडून खरी शिवसेना कुठची याच्यावर शिक्कामोर्तब होत नाही, तोपर्यंत उद्धव ठाकरे यांची साथ सोडून त्यांच्या या 4 आमदार आणि 30पेक्षा अधिक माजी नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये यायची घाई करू नये. एकदा ते शिक्कामोर्तब होऊ देत, मग तुम्हाला एक मुद्दा मिळेल की जर अधिकृतपणे शिंदेकडची शिवसेना हीच ओरिजिनल शिवसेना असेल तर मग त्या शिवसेनेशी एकनिष्ठ राहणं हे निष्ठावान असल्याचं प्रमाणपत्र असतं, म्हणून तुम्हाला येता येईल. थोडक्यात मित्रांनो, मुद्दा असा आहे की या लोकांना गेले 4-5 महिने शिंदे गटात येण्यापासून खुद्द शिंदे यांनीच रोखून धरलेलं आहे आणि त्याचे परिणाम थोडे थोडे तुम्हाला दिसत असतील की शिवसेनेच्या उबाठा गटामध्ये हळूहळू धुसफूस सुरू झालेली आहे. मध्यंतरी तुम्हाला माहीत आहे की बीडचे कुठचे जिल्हा प्रमुख होते, त्यांची हकलपट्टी तडकाफडकी करण्यात आली आणि त्यांनीसुद्धा सुषमा अंधारे यांच्याकडे बोट दाखवून उद्धव ठाकरे यांच्या या धसमुसळेपणाबद्दल आणि मनमानीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. दुसरीकडे कोल्हापूर हातकणंगलेची जी लोकसभेची जागा आहे तिथे परत एकदा राजू शेट्टी यांना शिवसेनेने पाठिंबा देऊ नये, त्यांनी यापूर्वी अनेकदा शिवसेनेबरोबर येऊन दगाबाजी केलेली आहे असं म्हणणारे जे मुरलीधर जाधव मला वाटते जिल्हा प्रमुख होते, ग्रामीण जिल्हा प्रमुख, ते सुद्धा रडत रडत पत्रकार परिषदेत म्हणाले की आम्ही 19 वर्ष शिवसेनेत घालवली, प्रत्येक वेळेला कोण ना कोण फुटला तरी आम्ही उद्धव ठाकरे यांच्याच समर्थनाने आणि बाजूने उभे राहिलो, त्याचं हे फळ आहे आम्हाला मिळालेलं विषारी. म्हणजे ही जी नाराजी आहे ही बीड जिल्हा प्रमुख किंवा कोल्हापूर ग्रामीण जिल्हा प्रमुख यांच्यापुरती मर्यादित नाही आहे. ही उबाठा शिवसेनेमध्ये आधीपासून होती आणि अगदी शिंदे यांनी वेगळी चूल मांडण्याच्या आधीपासून सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या मनमानीच्या विरोधात जी धुसफूस होती आणि मग त्यांचे विश्वासातले लोक जे आहेत त्यांच्या बाजून सुद्धा होती. ते जगताप काय ते सॉरी जाधव कोल्हापूरचे, ते म्हणाले ना आम्हाला बाजूला करायला हरकत नाही, पण आम्हाला बाजूला का करतो हे उद्धव साहेबांनी समोर येऊन सांगावं. आणि ही गोष्ट नवी नाही आहे मित्रांनो. आज जे सगळ्यात मोठे निष्ठावान असे भास्कर जाधव नावाचे रत्नागिरी जिल्ह्यातले शिवसेनेचे आमदार आहेत, ते सुद्धा एक काळ शिवसेना सोडून गेले होते. कारण मला वाटते संगमेश्वर किंवा अशी कुठची तरी ते आमदार होते आणि त्यांना ज्यावेळेला उमेदवारी नाकारली गेली, 2009 असेल मला आठवत नाही वर्ष, तेव्हा ते कलानगरपर्यंत आले होते, पण कलानगरच्या गेटवरून त्यांना मातोश्रीपर्यंत सुद्धा जाऊ देण्यात आलं नाही. तेव्हा त्यांनी जाहीररित्या एक भूमिका घेतली होती की मला तिकीट नाही मिळालं, शिवसेनेची उमेदवारी नाही मिळाली तरी चालेल, पण तुला तिकीट देणार नाही, तू साधा शिवसैनिक राहा, असं मला शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी सांगावं, मी अजिबात निमूटपणे मान्य करीन, पण मला बाळासाहेबांना सुद्धा भेटू दिलं जात नाही. ही तक्रार करीत भास्कर जाधव कलानगरच्या गेटवरून परत गेले. ते सरळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले होते. तिथे जाऊन परत एकदा संगमेश्वरमधून काय ते निवडून आले. शरद पवारांनी त्यांना मंत्री पण केलं, प्रदेश अध्यक्षसुद्धा केलं होतं. तेव्हा जी तक्रार आज कोल्हापूरचे ग्रामीण जिल्हा प्रमुख जाधव करतात तीच जवळजवळ 2 दशकापूर्वी खुद्द भास्कर जाधव यांनी केली होती, जे 2019च्या निवडणुकीपूर्वी परत एकदा शिवसेनेत माघारी आले. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की हा प्रकार जो उद्धव ठाकरे यांच्या कार्यशैलीचा आहे त्यामुळे सामान्य गटप्रमुख, उपजिल्हा प्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या बाबतीत गेली 2 दशकं चालू आहे.
आणि उद्धव ठाकरे यांच्या विश्वासातले जे मानले जातात, मग ते काल परवा शिवसेनेत आलेले सुषमा अंधारेंसारखे उपनेते असोत किंवा गेली कित्येक वर्ष उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान म्हणून त्यांच्या अवतीभवती दिसणारे असोत, या सगळ्यांच्या पाय चाटल्याशिवाय, त्यांच्या गयावया केल्याशिवाय उद्धव ठाकरे यांची भेटसुद्धा मिळू शकत नाही. ही अनेक शिवसैनिकांची तक्रार आहे, ती आमदारांची सुद्धा तक्रार आहे, ती नगरसेवकांची सुद्धा तक्रार आहे, ती पदाधिकाऱ्यांची सुद्धा तक्रार आहे. ते संजय गायकवाड का बांगर कोणीतरी त्यांनी सांगितलं होतं, आठवतं तुम्हाला सत्तांतर झाल्यावर, की एकदा चुकून कुठेतरी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून मंत्रालयात आले तर मी मंत्रालयाच्या बाहेर उभा होतो, मी धावत त्यांना हाक मारायला गेलो तर पोलिसांनी लाठी मारून माझ्यासारख्या आमदाराला सुद्धा हाकून लावलं होतं. तर ही जी उद्धव ठाकरे यांची कार्यशैली आहे त्यामुळे आजही त्यांच्याबरोबर निष्ठावंत जे राहिलेले आमदार नगरसेवक माजी आहेत त्यांच्यामध्ये गटप्रमुख शाखा प्रमुखांमध्ये नाराजी आहे आणि म्हणून दीर्घकाळ कोण ना कोण शिंदे गटात येत राहिलेला आहे. मनीषा कायंदे असोत, नीलम गोऱ्हे असोत, असे अनेक जण नंतरच्या काळात आलेले आहेत आणि त्यांची सुद्धा तीच तक्रार आहे की एवढी पडझड झाल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे आपल्या आमदारांना, सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, पाठीराख्यांना अतिशय तातडीच्या आणि गंभीर विषयात भेटसुद्धा देत नाहीत. पण उलट आहे, शिंदे हे उलटं टोक आहे. वेळ अवेळ, रात्र बेरात्र कधीही त्यांची दारं सामान्य कार्यकर्त्यांपासून सगळ्यांना खुली असतात. आणि त्यामुळे मला कळलेली जी बातमी अशी आहे की गेले 4 ते 5 महिने असे अनेक लोक, आणि मला आकडा थेट सांगण्यात आला की उबाठा सेनेत आजही असलेले 4 आमदार हे परत एकदा धनुष्य बाणाच्या चिन्हावरच लढता यावं म्हणून शिंदे गटात येण्यासाठी उत्सुक आहेत. <clears throat> त्यांनी प्रयत्न केलेला आहे, संपर्क साधलेला आहे, पण तरीही इतकी घाई करू नका. उतावळेपणा हा उबाठा शिवसेनेला सोपतो. उबाठा म्हणजे उतावळे, तर ती घाई करू नका. या सगळ्यावर शिक्कामोर्तब होईल. तुम्ही शिवसेनेचे ओरिजिनल आहात तर शिंदे तुमची दारं कशाला बंद करेल? तुमच्यासाठी शिंदेची नाही पण शिंदे यांचं आज नेतृत्व असलेली जी अधिकृत बाळासाहेबांची शिवसेना आहे त्याची दारं कायम उघडी आहेत. पण राजकीय आणि कायदेशीरदृष्ट्या त्याचा पूर्ण लाभ मिळवायचा असेल तर आत्ता संयम बाळगा, असा शिंदे यांच्याकडूनच या 4 आमदारांना आणि त्या 30पेक्षा अधिक नगरसेवक आणि शेकड्यांनी काय असतील ते गटप्रमुख, विभागप्रमुख, पदाधिकारी आहेत, त्यांना सबुरीचा संदेश देण्यात आला आहे.
आता विधानसभेच्या अध्यक्षांकडून जेव्हा शिक्कामोर्तब झालं की अधिकृत बाळासाहेबांनी स्थापन केलेली जी शिवसेना आहे ती शिंदे यांचीच शिवसेना अधिकृत आहे, ती वडिलार्जित मालमत्ता नाही, यावर जेव्हा राहुल नार्वेकर यांनी शिक्कामोर्तब केलंय त्यामुळे ही खोळंबलेला जो लोंढा आहे आमदार, नगरसेवक, गटप्रमुख, शाखाप्रमुख वगैरेंचा, तो लोंढा कुठल्याही क्षणी वाहू लागेल. ज्यांना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाचा आणि अरेरावीचा कंटाळा आलाय, उद्धव ठाकरे यांच्या गोतावळ्याकडून लाथा खाण्याचा कंटाळा, राग आलेला असा जो वर्ग आहे तो पुढल्या काही काळामध्ये लोकसभा निवडणुकीचे ढोल वाजायला सुरुवात होण्यापूर्वी एक एक करून किंवा घोळक्या घोळक्याने शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेत सहभागी होणार आहे. ही माझी बातमी आहे. कळेल तुम्हाला पुढच्या 1-1.5 महिन्यात काय होतं ते बघू. हा अजूनही, आणि म्हणून त्याचा एक दुसरा परिणाम पण सांगितला पाहिजे की अजूनही शिंदे यांची शिवसेना खरी नाही हे भासवण्यासाठी आणि जे पळून जाण्याच्या तयारीत आहेत त्यांना आपल्याच गटात किंवा गोटात रोखण्यासाठी उबाठा शिवसेनेकडून सुप्रीम कोर्टात याचिका दायर केली जाऊ शकते की जो निकाल विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलाय त्याला आव्हान म्हणून आणि तो निर्णय उलटा फिरवण्यासाठी, अर्थात उलटा फिरवण्यासाठी म्हणजे कुठल्या आमदारांवर पात्रता अपात्रता हा विषय झाला नसला तरी परत अध्यक्षांनी सुद्धा शिवसेना ही शिंदेंचीच शिवसेना अधिकृत असं ठरवलं आहे, त्याला आव्हान देण्यासाठी सुप्रीम कोर्टात धाव घेतली जाऊ शकते. पण त्यालाही फारसा अर्थ मला दिसत नाही. याचं कारण असं आहे की निवडणूक आयोगाचा तोच निर्णय होता आणि तो निर्णय उलटा फिरवावा म्हणून उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीच सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केलेली आहे ज्याची सुनावणी सुरू होऊ शकलेली नाही. त्यामुळे तो निर्णय आहेच आणि त्यामुळे आता हे जे तयारीत आहेत पळून जाण्याच्या त्यांना रोखण्यासाठी परत एकदा सुप्रीम कोर्टाच्या पायऱ्या झिजवायला सुरुवात होऊ शकेल, पण तेही फार काळ चालेल असं वाटत नाही. जर ती निवडणूक ती याचिका सुप्रीम कोर्टात सुनावणी घ्यायला मार्च एप्रिल महिन्यापर्यंतची तारीख पुढची पडणार असेल तर मात्र हे शिंदे गटात जायला उतावळे झालेले किंवा सज्ज असलेले आमदार नगरसेवक माजी आहेत उबाठा सेनेतले, हे तितका काळ थांबण्याची बिलकुल शक्यता नाही.
त्यामुळे फेब्रुवारी महिना संपण्यापूर्वी आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या आधी हे 4 आमदार शिंदे गटामध्ये दाखल होऊ शकतील. त्यांच्याबरोबरीने 30-35 काय नगरसेवक आहेत माजी. आणि या सगळ्याचं एक कारण असं सांगितलं जातं की त्यांना धनुष्यबाण ही निशाणी हवी आहे. आपण आयुष्यभर ज्या निशाणीवर आपल्या वॉर्डामध्ये, मतदारसंघामध्ये काम केलं आणि जनमानसावर धनुष्यबाण ही निशाणी ठसवलेली आहे, त्याच निशाणीवर आपण परत एकदा आमदार नगरसेवक होऊ शकतो, ही जी त्यांच्या मनातली समजूत आहे त्यामुळे ते शिंदे यांच्याकडे जास्त आकर्षित झालेले आहेत. कारण जर धनुष्यबाण असेल तर आपली निवडणूक सोपी आहे, मग एकट्याने लढा, आघाडी म्हणून लढा किंवा महायुती म्हणून लढा, पण निशाणी धनुष्यबाण पाहिजे. यासाठी हे सगळे आमदार उतावळे झालेले आहेत, उतावळे झालेले आहेत. आणि तिथे मित्रांनो फार मोठा जर परिणाम विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेल्या निकालाचा व्हायचा असेल तर तो होणार आहे. मी असं म्हणेन की हा निकाल लागेपर्यंत हे लोक खोळंबलेले आहेत, अडकून पडलेले आहेत आणि त्यांना खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच रोखून धरलेलं आहे की एकदा हा विषय निपटून जाऊन दे, मग या तुमच्यासाठी दारं उघडी आहेत कधी, पण ज्याच्यासाठी तुम्ही येणार आणि ज्याच्यासाठी याचा अर्थ असा की तुम्ही ओरिजिनल शिवसेनेमध्ये किंवा शिंदे गटात आलात तर तुम्हाला त्याचा राजकीय फायदा मिळाला पाहिजे आणि तो राजकीय फायदा मिळवायचा असेल तर मग उद्धव ठाकरे किंवा उबाठा शिवसेनेकडून तुमच्या विरोधात अपप्रचार करायला संधी राहता कामा नये आणि आपण इकडे का आलो याचं तर्कसंगत उत्तर तुमच्याकडे असलं पाहिजे. ते उत्तर म्हणजे कायद्याने, निवडणूक आयोगाने आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी जो निकाल दिला आहे त्यामध्ये जर बाळासाहेबांची ओरिजिनल शिवसेना ही असेल तर तिथे राहणं म्हणजेच शिवसेनेशी, शिवसेनेच्या मतदाराशी आणि शिवसेना या भावनेशी एकनिष्ठ राहणं असेल. हा तर्कसंगत युक्तिवाद तुम्हाला आपल्या वॉर्डामध्ये, विभागामध्ये, मतदारसंघामध्ये करता आला पाहिजे. म्हणून तुम्ही थांबा. हे खुद्द एकनाथ शिंदे यांनीच या बाहेर पडू बघणाऱ्या, उबाठातून बाहेर पडू बघणाऱ्यांना समजावलेलं होतं आणि आता त्याच्यावर निर्णय आलेला आहे. ह्या आठवड्याभरात जर सुप्रीम कोर्टामध्ये परत एकदा उबाठा गटातर्फे काही हालचाल झाली नाही तर हा लोंढा एखादं धरण फुटल्यासारखा वाहू लागणार आहे.
याविषयी माझ्या मनात शंका नाही, जर मला मिळालेली माहिती आणि बातमी खरी असेल तर. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.